महाराष्ट्राचा महासंग्राममध्ये आपण आहोत सिंदखेड राजा मतदारसंघात आणि नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा पार पडलेली आहे आणि या ठिकाणचे युतीचे उमेदवार जे आहेत डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्यासाठी ही सभा पार पडली. काही मंडळी आहेत त्यांच्याकडं आपण जाणून घेऊया नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. भाऊ, काय सांगाल, या सिंदखेड राजा नगरीचे काय नेमके प्रश्न प्रलंबित आहेत आणि नेमकेच मुख्यमंत्री येऊन गेलेत, काय त्यांनी सांगितलं?
आताच माननीय maharashtra राज्याचे मुख्यमंत्री या सिंदखेड राजाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर शशिकांत दादा खेडेकर या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत आणि ते या मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यांनी ज्या काळात 2014 साली ज्यावेळेस ते या मतदारसंघाचे आमदार झाले होते त्यावेळेस त्यांनी या मतदारसंघाला पूर्ण पलटणी करून टाकलं होतं. म्हणजे अतिशय विकास करणारा माणूस, गोरगरिबांचा नेता म्हणून त्या माणसाची या मतदारसंघामध्ये ओळख आहे. आणि विकास कामं जर म्हटलं तर आज आमदार नसताना सुद्धा 2019ला त्यांचा थोड्याशा मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला आणि 2019 पासून तर 2024 पर्यंत 450 करोड रुपये आमदार नसताना त्या ठिकाणी विकासासाठी या ठिकाणी आणले. आमच्या देऊळगाव राजा नगरीमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा नुसतं देऊळगाव राजा जर म्हणलं तर आज 150 ते 175 करोड रुपयाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सिमेंट रस्ते असतील, नाले असतील, देऊळगाव राजात या ठिकाणी भरपूर प्रमाणात कामं या ठिकाणी झालेले आहेत. खेड्यातल्या शेतकऱ्याच्या डीपीपासून तर तुम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, बांधण रस्त्यापर्यंत त्या व्यक्तीने कामं केलेले आहेत. आणि हा व्यक्ती असा आहे की एखादा गोरगरीब जरी उठून आला आणि त्या व्यक्तीचं मनगट जर रात्रीच्या 12ला आणि 1ला जरी पकडलं तर तो माणूस त्या मिनिटाला कपडे घालून त्या व्यक्तीसोबत त्या माणसाच्या दुःखात त्या ठिकाणी आणि काम करत असतो, दुःखात सहभागी होत असतो. असा आमचा माजी आमदार आहे. आम्हाला आता त्या माणसाला आमदार बनवल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी थांबणार नाही.
एक प्रश्न असा आहे की महायुतीतच दुसरा उमेदवार देखील दिला आहे, त्याचा काय फटका बसणार आहे का?
महायुतीचा उमेदवार आताच मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे आताच्या सभेमध्ये की महायुती अजितदादा, मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब ह्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार हे डॉक्टर शशिकांत दादा खेडेकरच आहेत आणि त्यांनाच तुम्ही मतदान करा.
निश्चितच आणखीन काही नागरिक आहेत, युवक आहेत. मग काय सांगाल, युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे, कामा धंद्याचा प्रश्न आहे, तो मार्गी लागलेला आहे का आणि कुठलीही विकास कामं या मतदारसंघामध्ये अजून व्हायला हवीत?
आमच्या सहकाऱ्यांनी आत्ताच सांगितलं, डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांनी माजी आमदार असतानाही 450 कोटी त्यांनी निधी खेचून आणलेला आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी पण सुद्धा सांगितलं की माजी आमदार जर 450 कोटी निधी खेचून आणू शकतो तर हा माणूस आमदार झाल्यानंतर 450चा आकडा कुठपर्यंत नेईल हे तुम्हीच लक्षात घ्यावं आणि यांना भरभरून मतदान करावं, हे आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि बेरोजगारीचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, नक्कीच आमचे खेडेकर साहेब प्रत्येक वेळीस म्हणजे सामान्य लोकांसाठी आणि युवकांसाठी कायम काम करत असतात आणि ह्या वेळेस आमदार झाल्यानंतर सर्व प्रश्न ते मार्गी लावतील अशी सगळ्यांना आम्हाला अपेक्षा आहे आणि नक्कीच लावतील.
निश्चितच प्रलंबित जे प्रश्न आहेत ते पुन्हा आमदार झाल्यानंतर मार्गी लावतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. आणखीन काही नागरिक आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, मागील वर्षी विकास कामाच्या संदर्भात काही कामं झालेली आहेत का? आणि नव्यानं जे आताच मुख्यमंत्री येऊन गेलेत, मुख्यमंत्र्यांना सांगितलं की बाबा आमदार नसताना 400 कोटी आणले, आमदार झाल्यानंतर 4000 कोटीचा निधी देऊ असं ते बोललेत, काय वाटतं?
बरोबर आहे. शशिकांत खेडेकर हे आमदार नसताना या देऊळगाव राजा नगरीचा कायापालट करून टाकला. गल्ली बोळामध्ये रस्ते हे जे दिसतात तुम्हाला हे त्यांच्यामुळे झाले. मागचे जे 20 वर्ष आहे हे 20 वर्ष धुळखात पडलेले सर्व कामं होते ते शशिकांत भाऊंनी पूर्ण केले आणि त्यांचं नाव आहे विकास पुरुष असं त्यांचं नाव आहे. या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यातील सर्व जनतेशी त्यांची नाळ जोडलेली आहे. कुठे जर काही आवर्षण झाला असेल, अतिवृष्टी झाली असेल तर रात्रंदिवस हा माणूस घराची मुलाबाळाची चिंता न करता, वहिनींनी सांगितलं की ते रात्री बेरात्री कधी घरी थांबले नाहीत, परंतु संकट काळात सामान्य माणसाच्या संकटात ते धावून गेले. अशा विकास पुरुषाची गरज या सिंदखेड राजा मतदारसंघाला आहे आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येतील ही खात्री आम्ही तुम्हाला देतो. धन्यवाद.
मला सांगाल की महायुतीचे उमेदवार मुख्यमंत्री यांनी आता नुकतंच त्यांना घोषित केलंय, पण महायुतीचाच घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांचा देखील उमेदवार मैदानात आहे, त्याचा काही परिणाम होईल का?
काही परिणाम होणार नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं होतं की अगोदर AB form doctor खेडेकरांना मिळाला होता रात्री आणि नंतर मग यांनी फॉर्म भरला, म्हणजे खरे अधिकृत उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर हेच आहेत आणि त्यांच्या पाठीशी जनता आहे. त्यांनी केलेले मागचे जे काम आहेत हे जनतेच्या समोर आहेत, त्यामुळे एवढा जनसागर या ठिकाणी जमला की नाही, त्यामुळे शशिकांत दादाचा विजय हा निश्चित आहे, त्यात काही शंका घेण्याचं काम नाही. 23 तारखेला गुलाल हा शशिकांत दादावरच पडलेला दिसेल, यात काही शंका नाही.
एक प्रश्न असा आहे की विधानसभा मतदारसंघात आमदार राहिलेले, मंत्री देखील राहिले होते, त्यावेळच्या विकासात आणि आताच्या विकासात काय तुम्ही फरक जाणवता?
मंत्री राहिले, परंतु आता ह्या कॉलनीतील लोकांना विचारा तुम्ही, मंत्री राहिले, आमदार राहिले 20 वर्ष, 15-15 दिवस आम्हाला पाणी प्यायला मिळत. मी इथे राहतो, हे घर आहे माझं, 15 दिवस आम्हाला पाणी प्यायला मिळत नाही. काय फायदा आहे मंत्री राहून आणि आमदार राहून? आणि शशिकांत दादा जर असते तर त्यांनी आमच्या पाण्याचा प्रश्न पहिला सोडविला असता. आमच्या गावाचा उमेदवार आहे, आम्ही रात्री बेरात्री घरी जातो आणि त्यांना झोपेतून उठवतो आणि काम सांगतो, तो माणूस कधी हजर असतो. हे बुलढाण्याला राहतात, आले की शनिवारी या ठिकाणी 4-2 आपले ठेकेदार त्यांचे जमतात आणि ते त्यांच्यापुरतं काय ते बोलतात ते त्यालाच माहीत. पुन्हा निवडणुका आले की एक महिना ते विकासाच्या भाषा बोलतात, पुन्हा विकास नाही, येणं जाणं नाही, घेणं देणं नाही, काय.
निश्चितच आणखीन बरेचसे नागरिक आहेत. काका, काय सांगाल, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला आहे का, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव आतापर्यंत कोणतं सरकारनं त्यांनी दिला? कारण शेतकऱ्यांचा मालाला भाव कोणी देऊ शकत नाही. हे नुसतं ते एक अजेंडा लावायचा की हे शेतमालाला भाव देत नाही असं लावायचं आणि ते कोणी देत नाही. कारण आतापर्यंत जेवढं सरकार दिलं त्यांनी कोणत्या शेतमालाला काय भाव दिला? आणि असं असतं त्याचं की समजा सोयाबीनला आपण 10,000चा भाव दिला तर गोडतेल काय भाव होईल, मग ते गरिबांना काय खायचं? त्याच्यामुळे हे जे याचं जे संतुलन राखावं लागतं हे कोणत्याही पक्षाला राखावंच लागते. त्यामुळे हे जे त्यांना ते निरेटिव्ह तयार करायला लागलं नाही, शेताला भाव नाही, तुमच्या कपाशीला भाव नाही, हे नुसतं फक्त विरुद्ध प्रचार करणे. आणि आम्ही जे कार्यकर्ते आहेत हे सोपान गुरुजीने आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहेत आम्ही, आणि यांच्या मताला आम्ही पूर्ण सहमत आहोत. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच पुढची दिशा ठरणार आहे.
मुख्यमंत्री नेमकेच येऊन गेले, नेमकंच त्यांचं भाषण जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी सांगितलंय की आमदार नसताना शशिकांत खेडेकर यांना 400 कोटी दिले, आमदार झाल्यानंतर 4000 कोटी देऊ विकास कामांसाठी. कसं बघता?
नाही, यांचं कसं आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं ते बोललेलं ते करतात. आता पण त्यांचा अनुभव आहे आम्हाला, ते जे बोलतात ते करतात. याच्यानं सिद्धच होतं ते देणारच.
म्हणजे
यांचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत सगळे की ते बोललेलं करतात, जे बोलतात ना ते करतातच ते. बदल होतो त्यांच्यामध्ये.
विकास आराखडा रखडलेला आहे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळात.
हा, ते होईल ना ते मग आता एक एक कामं सुरू आहेत ना, थोडंच काही ते होणारच. एक एक काम त्यांचं पूर्ण त्यांचं तयार आहे त्यांच्याकडे, ते पुढचं आपलं काय प्लॅनिंग आहे ती पूर्ण ते साक्षात करणारच, ते प्रत्यक्षात उतरणारच ते. त्याच्यामध्ये काय काहीच नाही, त्याच्यामध्ये संशय घ्यायचं कामच नाही.
बरेचसे नागरिक आहेत. भाऊ, काय सांगाल, या भागात युवकांना रोजगार मिळाला आहे का, काय सांगाल?
रोजगाराच्या बाबतीत थोडी अडचण आहे, पण जे आता महायुतीच्या शिंदे साहेबाच्या काळात झालेलं आहे ते पूर्णपणे विश्वासन झालेलं आहे आणि जो रोजगार आहे ते त्यांना पण ते पण उपलब्ध करून राहिले.
मुख्यमंत्री येऊन गेले, काय सांगितलं?
मुख्यमंत्र्यांनी चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्यात सगळ्या.
भाऊ, काय सांगाल, मुख्यमंत्री एकदा आताच त्यांनी भाषण केलं इथं, जनतेला संबोधित केलं. तुम्हाला वाटते का राज्यात युतीचं सरकार पुन्हा होईल?
पुन्हा होईल.
काय नेमके कारण?
कारण हेच ना, आता या लाडक्या बहिणीला जे पैसे दिलेत, या लाडक्या बहिणीला कळतंय 1500 रुपये त्याच्यासाठी किती महत्त्वाचे आहे म्हणून. कारण आज आता ग्रामीण भागामधले तुम्ही विचार जर करत असाल या आमच्यासारख्या लोकांचा, तर त्या महिला स्वतः त्या आज त्याच्यावर चालू राहिले सारं. ते आजचं त्यांचं मुलांचं शिक्षण असून, छोट्या मोठ्या गावातलं काम असून ते त्याच्यावर चालू आहे. आणि आमच्या खेडेकर साहेबांचं जर म्हटलं तुम्ही तर त्यांच्या कामाचा जर तुम्ही म्हणजे आसपास लोक विचारच करत नाही. आणि माझा व्यक्ती मी सांगू शकतो की माझ्या गावामध्ये जवळपास एकही महिला विधवा असेल किंवा वृद्ध असेल पगारीशी वंचित नाही. हे फक्त त्यांच्यामुळे होते माझ्याकडून. आजही माझ्या गावामध्ये 100% साहेब सरांना माहिती आहे, मी सरपंच राहिलोय पहिल्यांदा तिथं. हा.
निश्चितच लाडकी बहीण योजना असेल, सोबतच कामगारांची योजना असेल, त्या योजनांचा परिणाम जो आहे तो पॉझिटिव्हली या ठिकाणी होणार असल्याचं बोललं जात आहे. आणखीन नागरिक आहेत, भाऊ काय सांगाल, मागच्या 2-3 टर्म आमदार राहिलेत, या मतदारसंघाचे मंत्री देखील राहिलेत आणि असं असताना त्या काळात आणि आताच्या काळात विकासात काय फरक वाटतोय तुम्हाला?
2 ते 3 वेळेस नाही, ते आतापर्यंत 5 वेळेस या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत आणि त्यांना त्यापैकी 15 ते 20 वर्ष त्या ठिकाणी मंत्रिपद सुद्धा मिळालेलं आहे. पण त्या मंत्रिपदाच्या हिशोबाने आणि तेवढ्या वर्षाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये कुठलंच विकास काम हे बाकी नको राहायला होतं आतापर्यंत. आणि आम्ही तरुण असताना आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा त्या काळामध्ये फिरलो, पण विकासाची गंगा ह्या माणसांनी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये आणली डॉक्टर खेडेकर साहेबांनी, अतिशय साधा माणूस आहे आणि विकासाची गंगा पाहून मग आम्ही त्या ठिकाणी त्या माणसाला मतदान करायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी ते आमदार सुद्धा त्यावेळेस झाले. पण काही कारणास्तव त्यावेळेस ते 2019मध्ये त्यांचा पराभव झाला आणि तोही थोड्या मतांनी झाला. आता तुम्ही जे पहिले आमदार म्हणता किंवा जे जास्तीत जास्त वर्ष या ठिकाणी मतदारसंघामध्ये ज्यांनी भूषवले, प्रतिनिधित्व केलं या मतदारसंघाचं, यांचं काम फक्त एक हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपला निवडून यायचं आणि नंतर 5 वर्ष या मतदारसंघाचं तोंड पाहायचं नाही. मागच्या वेळेसची घटना अशी की मागच्या वेळेस त्यांनी 2019 सालामध्ये सिंदखेड राजा या ठिकाणी त्यांनी खोली करून राहिले, अक्षरशः घर घेतलं होतं की आणि मतदारसंघातल्या लोकांना असं आश्वासनं दिले की मी 5 वर्ष या मतदारसंघातून आता जाणार नाही, आता मी बुलढाण्याचं माझं राहतं घर मी सिंदखेड राजाला त्या ठिकाणी हलवलेलं आहे आणि 5 वर्ष मी या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करणार आहे, तुमची सेवा करणार आहे, असे शब्द लोकांना त्या ठिकाणी दिले आणि त्या ठिकाणी शेवटच्या क्षणात थोडेसे भावनिक सुद्धा झाले, त्यामुळे ते निवडून आले. आणि ज्या मिनिटाला ते निवडून आले दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी 7:30 वाजता आपलं तिथलचं घर सोडून ते बुलढाण्याला रवाना झाले. नंतर 5 वर्ष फक्त ते मोठ्या मोठ्या नेत्यांच्या घरी, मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी यायचं, गोरगरीब जनतेशी काही घेणं नाही देणं नाही आणि मतदारसंघाचा तर विकास विषयच नाही. त्यांना माहीत होतं पुन्हा पुढच्या 5 वर्ष 2024ला आपण रडायचं आणि जनतेसमोर थोडंसं रडलं आपण निवडून देणार, लोकांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं का आपण निवडून येणार, हीच त्यांची टेंडन्सी राहिलेली आहे आतापर्यंत. पण यावेळेस आम्ही ते होऊ देणार नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता, गोरगरीब कार्यकर्ता, शेतकरी, मजूर वर्ग आणि माता भगिनी या डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांच्या मागे आहेत, राहणार आहेत आणि या मतदारसंघाचे आमदार तेच होणार आहेत.
काका, एक प्रश्न आहे तुमच्यासाठी.
मागच्या वेळेसच ज्यावेळेस फूट पडली शिवसेनेत त्यावेळेस जे माजी आमदार आहेत ते महायुतीकडे आले होते आणि काय त्यांना वाटलं की ते पुन्हा महाविकास आघाडीकडे गेले आणि तिकडून उमेदवारी घेतली?
स्वार्थाशिवाय दुसरं काय नाही. या बुलढाणा बँकेमध्ये जो घोटाळा केला तो निपटण्यासाठी महायुतीकडून कर्ज घेतलं, पैसा घेतला आणि ते निपटल्यानंतर पुन्हा पहिल्या ठिकाणी आले. म्हणजे सगळं स्वार्थी वृत्ती आहे ती आणि हे लोकांना सगळं समजतं. आता हे तिकडे गेले हा, आणि शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही. जे लोक बँकेमध्ये पैसे टाकत होते, गोरगरीब लोक, ते अक्षरशः रडत होते पैसे काढण्यासाठी, गेले त्यांचे पैसे काही मिळाले त्यांना. बँक रुळावर आणली, BJP सरकारनं आणली, त्याच्यानंतर महायुती सरकारनं शिंदे साहेबांना आणली, अजित पवारनं कोट्यवधी रुपये यांना देऊन ही बँक आता लाईनवर आली. तरी काही पैसे द्यायचे राहिले तरी यांनी इकडे उडी मारली. काय समजायचं?
तुम्हाला वाटते का आता महायुतीचा उमेदवार निश्चित निवडून येईल?
निश्चित महायुतीचा उमेदवार आणि खेडेकर साहेब हे निश्चित निवडून येणार, यात काही शंका नाही.
निश्चितच या ठिकाणी जे आहे महायुतीचे उमेदवार शशिकांत खेडेकर यांचा विकास पुरुष म्हणून नाव लौकिक आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित असल्याचं नागरिक या ठिकाणी बोलत आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.